आम्ही काय पण लावेन तिथं.
पण त्या कॅमेऱ्याची अडचण काय तुम्हाला?
तुमचा काय संबंध आहे?
तुम्ही कोण आहे? प्रतिनिधी आहे का उमेदवार प्रतिनिधी आहे का? उमेदवार आणि उमेदवार माझा ऐकून घ्या.
माझ्या घरचा उमेदवार आहे.
उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी प्रत्येकाला पत्र दिलेलं आहे. चोवीस तास बघायचं असेल, कुणालाही बघायचं असेल, त्याला आज स्क्रीन उपलब्ध करून दिलेली आहे. त्याला उपलब्ध पाहिजे त्यावेळेला तो येऊन चेक करू शकतोय.
स्ट्रॉंग रूम बाहेरील खाजगी CCTV हटवल्यावरून पेठवडगावमध्ये मोठा राडा. पेठवडगाव नगर परिषद निवडणूक स्ट्रॉंग रूम परिसरात खाजगी घरांच्या वर लावलेले CCTV कॅमेरे निवडणूक आयोगाच्या आदेशाने प्रशासनाने हटवल्याने यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूम समोर आंदोलन करत निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. अखेर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींना चोवीस तासात स्ट्रॉंग रूममध्ये पाहण्यासाठी हरकत नसल्याचं सांगितल्यानंतर तणाव निवळला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगर परिषदेच्या निवडणुकीतील मतपेट्यांसाठी छत्रपती शिवाजी चौक परिसरातील मराठा मंडळाची इमारत स्ट्रॉंग रूम म्हणून वापरण्यात आली. निवडणूक आयोगाने स्ट्रॉंग रूमच्या आतील बाजूस CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, पण बाहेर स्क्रीन लावलेली नाही. त्यामुळे स्ट्रॉंग रूम परिसरातील दोन तीन घरावर दोन दिवसापूर्वी खाजगी CCTV कॅमेरे बसवले होते. याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे होताच निवडणूक आयोगाने हे कॅमेरे काढण्यासाठी काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. दुपारी चारच्या दरम्यान या कर्मचाऱ्यांनी संबंधित घरावरील खाजगी कॅमेरे पोलीस बंदोबस्तात काढून घेतले. याची माहिती मिळताच यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूम परिसरात ठिय्या मारला. यावेळी कार्यकर्ते आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्यात वादावादी झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी खाजगी घरावरील कॅमेरे काढणे म्हणजे हे आमच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रकार असून ही कारवाई चुकीची आणि संशयास्पद आहे. स्ट्रॉंग रूमच्या पारदर्शकतेबाबत संशय व्यक्त होत असून स्ट्रॉंग रूमच्या बाहेर स्क्रीन लावावी अशी मागणी केली. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी खाजगी घरांच्या वर नुकताच CCTV कॅमेरे बसवल्याने निवडणूक आयोगाच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रकार असल्याने वरिष्ठांनी हे कॅमेरे काढण्याचे आदेश दिले आहेत. उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींना स्ट्रॉंग रूममध्ये पाहणी करण्याचा चोवीस तास अधिकार आहे, त्यास आम्ही हरकत घेत नाही असं सांगितल्याने वातावरण निवळले.
आज या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर मराठा समाजा हॉलमध्ये ई व्ही एम मशीन इथं आणून ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. या हॉलमध्ये ठेवत असताना प- पोलीस प्रशासन असू दे, निवडणूक आयोगानं आत बंदिस्त कॅमेरे लावलेले आहेत आणि आपल्या सिक्युरिटीसाठी, वडगावच्या जनतेच्या सुरक्षेसाठी किंवा ह्या ई व्ही एम मशीनचे कोणत्याही प्रकारचा घोळ होऊ नये किंवा काय त्या त्यामध्ये शंका येऊ नये म्हणून या हॉलच्या समोर काही कार्यकर्त्यांनी सुरक्षेसाठी इथं C T C C T V लावलेले आहेत, परंतु निवडणूक आयोगानं असा आदेश काढला आहे की हा प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जे सी सी टी व्ही आहेत ती काढा. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने ती सी सी टी व्ही काढले, परंतु आज आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले. यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की ह्या इथं ह्यामध्ये आम्हाला फुल बाहेर स्क्रीन लावावी, जेणेकरून इथं पारदर्शक लोकांना समजू दे. पर परंतु अजूनपर्यंत इथं स्क्रीन लावलं नाही. आमच्या सगळ्याच्या वडगावच्या वतीनं आम्ही एक इशारा देतो की इथं जोपर्यंत स्क्रीन लावली जात नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
वडगाव नगर परिषद हद्दीमध्ये स्ट्रॉंग रूम जिथे की मराठा समाज इथे आपण नगर परिषदेमार्फत तयार केलेला आहे, या ठिकाणी काही खाजगी प्रॉपर्टीवरती सी सी टी व्ही लावलेले आहेत आणि ते का निवडणूक कार्यामध्ये बाधा आणत आहेत अशी आमच्याकडे तक्रार आली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही प्रशासनामार्फत व पोलिसांच्याकडून या सी सी टी व्ही काढण्याची कारवाई पूर्ण केलेली आहे.
आम्ही मोरे फॅमिली इथे राहतो. माझे दोन पुतणे आहेत, माझे भाऊ वारलेले आहेत. आमच्या घरी महिला वगैरे आहेत. आम्ही आमच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, कारण आता हे जे इथे इलेक्शनचं कार्यालय आहे त्या दृष्टिकोनातून लोक येतात, दंगाधोपा होतो आणि मग आम्हाला इथे जरा सेफ्टी वाटावं म्हणून आम्ही वैयक्तिक इथे कॅमेरे लावलेले आहेत. ते प्रशासनानं कोणतीही आम्हाला म्हणजे आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमधलं असताना प्रशासनाने येऊन ते कॅमेरे काढून नेलेले आहेत. हे चुकीचं केलेलं आहे, कारण हे इथून इथं पुढे जर तिकडे आम्हाला वैयक्तिक जर काही इथं त्रास झाला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल आणि हे चुकीचं आहे. कारण आज वडगावमध्ये बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक लोकांनी आपापल्या सेफ्टीसाठी कॅमेरे लावलेले आहेत, तसं आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. आता वैयक्तिक कॅमेरे सुद्धा काढून तर वडगावातले सगळेच काढले पाहिजेत, मग सेफ्टी कॅमेरे आहेत ते. तर हे चुकीचं आहे, प्रशासनाची ही चूक आहे आणि या असं काही झालं तर याला प्रशासन जबाबदार असेल.
ऐकून घ्या, आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीनं जिथे जिथे कॅमेरे लावले आहेत, टोटल आठ कॅमेरे आहेत, आठीच्या आठ कॅमेरे आपण स्क्रीनवर दर्श दर्शवतोय आणि ऑलरेडी पत्र प्रत्येक उमेदवाराला आणि प्रत्येक सदस्याला दिलेलं आहे ज्यांनी यांनी निवडणूक लढलेली आहे की चोवीस तास तुम्हाला कधीही बघायचं असेल तर आपण स्क्रीनवर तिथं अवेलेबल करून दिलेलं आहे.
स्क्रीन आतच आहे ना साहेब, बाहेर जर
स्क्रीन ऐकून घ्या, कुठला त्याच्या बाबतीत त्याच्या बाबतीत तक्रार आली होती.
मग खाजगी कॅमेरे साहेब प्रॉब्लेम काय होता? खाजगी जे आमचं सो आम्ही स्वतः म्हणजे तक्रार काय आहे साहेब?
म्हणजे घरामध्ये स्वतःच्या घरावर लावू शकत नाही का आपण कॅमेरा?
ऐकून घ्या, नाही लावू शकत नाही.
स्वतःच्या घरावर लावू शकत नाही.
तुम्ही आता लावलेत ते, तुम्ही याच्यावरनं काय दर्शवताय की तुम्ही निवडणूक प्रति प्रक्रियेत हस्तक्षेप करताय असं मानायचं का?
हा, काय हस्तक्षेप? काय कॅमेरावर काय हस्तक्षेप होणार त्याच्यातनं?
असं नसते होत.
काय ते सेटिंग चेंज होतंय आतलं काय काय प्रॉब्लेम काय होतो मग?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, प्रॉब्लेमचा विषय नाही, आम्हाला प्रॉब्लेम काहीच नाही.
हा, मग
मी हेच सांगतोय की तुम्ही निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करताय असा त्याचा अर्थ होतो.
काय हस्तक्षेप? कॅमेरा
साहेब, सोन मालकी.
प्रत्येक मुवमेंटवर प्रत्येक जे काय होतंय त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवून तुम्ही तुमच्या पद्धतीने जर काही इथं कायदा सुव्यवस्थेची दृष्टी जर काही परिस्थिती निर्माण झाली त्याला जबाबदार कोण?
कॅमेऱ्यामुळे काय परिस्थिती होणार?
मी काय विचारतो ऐकून घ्या.
आता कोण होणार साहेब?
इथं काय होतंय
आणि आता कॅमेरे निघले, तुझ्या इथं घटना काय तर घडली, त्याला जबाबदार कोण?
आता कोण त्याला जबाबदार?
त्याला जबाबदाराचा काही संबंध नाही. हिच्या बाबतीत स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत जर
का अहो, घटना घडली काय तर खून झाला, मर्डर
तुम्ही जबाबदार आहे का
माझा ऐकून घ्या, इथं घटना घडेल किंवा काय ह्या स्पेक्युलेशनच्या बाबतीत बोलू नका.
झाला, कोणी झाला, त्याला काय
नगरपालिकेनं ज्या ज्या स्ट्रॉंग रूम तयार केलेल्या आहे त्या ठिकाणी त्याची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची असते आणि त्या बाबतीत त्याच्या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना करायच्या त्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि आयोगाच्या अशा कुठल्याही सूचना नाही आहेत की उमेदवारानं सीसीटीव्हीद्वारे प्रशासनावर वॉच ठेवावा. तसं काय असेल तर मला दाखवा, आत्ता तुम्ही लावून टाका, काही अडचण नाही मला.
तुमच्या?
तुम्हाला तुम्ही दाखवा म्हणून सांगलो ना.
अहो
तुमचा सीसीटीव्ही
साहेब साहेब आमच्या
साहेब, ती खाजगी
कुठं होता
सिक्युरिटीसाठी लावले ते, रस्त्याच्या पलीकडे लावले
प्रॉपर्टी आहे. काय संबंध आहे खरो खाजगी प्रॉपर्टीचा?
ऐकून घ्या.
हो.
सीसीटीव्ही तुमचा कुठं आहे? त्याचं शंभर टक्के
खाजगी प्रॉपर्टीत आहे बाहेर.
खाजगी प्रॉपर्टी आहे सर.
आहे.
मग कधी पण आमची जबाबदारी, तुमची मर्जी, आम्ही कधी पण लावेल
कधी लावला?
आम्ही कधी पण लावू शकतो.
ना. काय संबंध आहे कोणाचा?
नाही, आम्ही आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई केली.
आम्ही कधी पण लावेल.
तुम्हाला जर काही हरकत असेल तुम्ही लेखी द्या, तुमच्या याच्यावर पण योग्य विचार केला जाईल.
आयोगाने अगोदर सांगितलं ना, बाहेरच्या बाजूला स्क्रीन लावून तुम्हाला अलो करायचं आहे.
काय तसं बाहेरच्या बाजूला ऐकून घ्या, तुम्ही मिस कन्फ्युजन करू नका. बाहेरच्या बाजूला ऐकून दाखवा मला, दाखवा ना, आज दाखवा ना.
नाही आहे आहे दाखवा ते, तुम्ही दाखवा, आम्ही सांगतो,
मी सांग
साहेब, सगळे जी आर शासनाकडेच असते, ते प्रसिद्ध केलाय का तुम्ही?
मी सांगतो.
सांगा बरं, प्रसिद्ध केलाय का?
कुठं कुठं जे प्रसिद्ध केलाय म्हणजे काय?
काय तुम्ही प्रसिद्ध लावलाय का बाबा? इथे- तिथंच
अहो एक मिनिट थांबा, तुम्ही कोण आहे? प्रतिनिधी आहे का उमेदवार प्रतिनिधी आहे का? उमेदवार आणि उमेदवार माझा ऐकून घ्या.
माझ्या घरचा उमेदवार आहे.
उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी प्रत्येकाला पत्र दिलेलं आहे. चोवीस तास बघायचं असेल, कुणालाही बघायचं असेल त्याला आज स्क्रीन उपलब्ध करून दिलेली आहे. त्याला उपलब्ध पाहिजे त्यावेळेला तो येऊन चेक करू शकतोय. तुम्ही खात्री करायची असेल, कोण उमेदवार असेल, प्रतिनिधी असेल त्याला विचारा, आमची काही अडचण नाहीये. तुम्ही अननेसेसरी किओस तयार करायचा प्लीज प्रयत्न करू नका, अशी माझी विनंती आहे.